फक्त शैक्षणिक आणि सामान्य माहितीसाठी. चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडत आहेत का? महागडी क्रीम वापरूनही फरक पडत नाहीये? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पूर्णपणे नैसर्गिक, सोपे आणि घरच्या घरी करता येणारे उपाय, ज्यामुळे त्वचा होईल तजेलदार, मऊ आणि तरुण. नारळ तेल, कोरफड, मध, केळं, गुलाब पाणी अशा साध्या गोष्टींच्या मदतीने तुम्ही सुरकुत्यांवर नियंत्रण मिळवू शकता. कोणतेही साईड इफेक्ट नाहीत, फक्त नियमित वापराची गरज आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल सुरकुत्या कमी करण्यासाठी रात्रीचा खास उपाय, नैसर्गिक फेसपॅक कसा बनवायचा, त्वचा तरुण ठेवण्यासाठी सोपे फेशियल योग, शांत मन, ध्यान आणि झोप याचे सौंदर्यावर होणारे फायदे. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच आरोग्यदायी, आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आत्ताच श्री कथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्याचे सोपे आणि नैसर्गिक घरगुती उपाय. वाढतं वय, वाढता ताण, धावपळीचं जीवन, अपुरी झोप, चुकीचा आहार आणि प्रदूषण या सगळ्यांचा परिणाम सर्वप्रथम आपल्या चेहऱ्यावर दिसू लागतो. त्वचा कोरडी पडते, तिची लवचिकता कमी होते आणि हळूहळू बारीक रेषा आणि सुरकुत्या दिसू लागतात. पण निसर्गाने आपल्याला अशी अनेक वरदानं दिली आहेत की ज्यांच्या मदतीने आपण त्वचेचं तारुण्य बराच काळ टिकवून ठेवू शकतो. आज आपण असे काही घरगुती उपाय जाणून घेणार आहोत जे केवळ स्वस्तच नाहीत, तर पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षित आहेत. उपाय क्रमांक 1, नारळ तेल आणि व्हिटॅमिन ई मालिश. नारळ तेल म्हणजे त्वचेसाठी अमृतच. 1 चमचा शुद्ध नारळ तेल घ्या. त्यात एक व्हिटॅमिन ई कॅप्सूल फोडून त्याचं तेल मिसळा. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून हे मिश्रण हलक्या हाताने वरच्या दिशेने मसाज करा. यामुळे काय होते? त्वचेतील कोरडेपणा कमी होतो, रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचेच्या पेशींना पोषण मिळतं. नियमित वापर केल्यास सुरकुत्या हळूहळू कमी होऊ लागतात. उपाय क्रमांक 2, ताज्या कोरफडीचा चमत्कार. कोरफड म्हणजे नैसर्गिक मॉइश्चरायझर. ताज्या कोरफडीचा गर काढा आणि थेट चेहऱ्यावर लावा. 15 ते 20 मिनिटे तसेच ठेवा आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवा. कोरफड त्वचेला थंडावा देते, दाह कमी करते आणि त्वचेची लवचिकता वाढवते. दररोज वापरल्यास चेहऱ्यावर नैसर्गिक तजेला येतो. उपाय क्रमांक 3, केळं, मध आणि दह्याचा पौष्टिक फेसपॅक. अर्ध पिकलेलं केळं मॅश करा. त्यात 1 चमचा मध आणि 1 चमचा दही मिसळा. हा पॅक चेहऱ्यावर लावून 20 मिनिटांनी धुवा. केळ्यातील पोटॅशियम त्वचेला मऊ बनवतं, मध त्वचेतील ओलावा टिकवतो आणि दही त्वचेवरील मृतपेशी काढून टाकतं. हा पॅक आठवड्यातून 2 वेळा लावा.
उपाय क्रमांक 4, गुलाब पाणी, ग्लिसरीन आणि लिंबाचा थेंब. 2 चमचे गुलाब पाणी, 2 चमचे ग्लिसरीन आणि फक्त 2 ते 3 थेंब लिंबाचा रस. हे मिश्रण रात्री झोपताना चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचा रात्रभर हायड्रेट राहते, डाग कमी होतात आणि त्वचा मऊ गुळगुळीत बनते. उपाय क्रमांक 5, चेहऱ्याचे योग आणि मसाज. दररोज 5 मिनिटे चेहऱ्याचे हलके व्यायाम करा. भुवयावर उचलणे, गाल फुगवणे, ओठ पुढे आणणे असे साधे व्यायाम त्वचेचे स्नायू मजबूत करतात. जसं शरीराला व्यायामाची गरज असते, तसंच चेहऱ्यालाही असते. उपाय क्रमांक 6, पाणी आणि योग्य आहार. दिवसभरात किमान 7 ते 8 ग्लास पाणी प्या. फळं, भाज्या, सुकामेवा आहारात घ्या. आतून पोषण मिळालं की बाहेरून तेज आपोआप दिसू लागतो. सर्वात महत्त्वाचं, वजा शांत मन, ध्यान आणि पुरेशी झोप. ताण हा सुरकुत्यांचा मोठा शत्रू आहे. दररोज काही मिनिटे ध्यान, प्रार्थना किंवा नामस्मरण करा. मन शांत झालं की चेहऱ्यावरही प्रसन्नता उमटते. रोज 7 ते 8 तासांची गाढ झोप घ्या. खरं सौंदर्य हे फक्त क्रीममध्ये नसतं, ते आपल्या जीवनशैलीत, विचारात आणि शांत श्वासात असतं. मित्रांनो, हे उपाय 1-2 दिवस करून चमत्काराची अपेक्षा ठेवू नका. नियमितपणा ठेवा, संयम ठेवा आणि निसर्गावर विश्वास ठेवा. काही आठवड्यांतच तुम्हाला त्वचेतील बदल जाणवू लागेल. जर हा उपयोगी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे प्रश्न, शंका किंवा स्वतःचे अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा प्रत्येक कमेंट आम्ही मनापासून वाचतो. आणि अशाच आरोग्यदायी, प्रेरणादायी आणि मनाला शांती देणाऱ्या कथा व उपायांसाठी आत्ताच आपल्या श्रीकथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.